अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार बुधवार. आजच्या दिवशी आहे सर्व पितृदर्शी अमावस्या. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचे श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार केले गेले नाही किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. सर्व पितृदर्शी अमावस्येच्या दिवशी नदीच्या काठावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करणे चांगले मानले जाते. असे केल्यास पितृ सहज पाणी आणि अन्न सेवन करू शकतात अशी मान्यता आहे. या दिवशी पितरांचे पूजन केल्यास पितृदोष दूर होतात आणि क्रोधी पितरांचा रागसुद्धा दूर होतो असं म्हटलं जातं. तसेच सर्व पितृदर्श अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवे उपासनेसोबतच घरामध्ये काही उपाय केल्याने देखील तुम्हाला अनेक पटीने त्याचे लाभ होतील. तर असाच एक उपाय मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कापुरासोबत जाळल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, अडचणी, तुमच्या मार्गात येणारे सर्व बाधा, तुमच्या आयुष्यात असलेली सर्व नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्र प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे? संध्याकाळी कापरासोबत ती वस्तू जाळायची आहे. नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेटायला येतात आणि त्यांच्या श्राद्ध तिथीला त्यांचे श्राद्ध जर आपण घातले, पिंडदान, तर्पण या विधी केल्या तर ते तृप्त होऊन आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. पण ज्यांच्या घरामध्ये पितरांची सेवा त्यांच्या वडीलधाऱ्यांकडून किंवा त्यांच्या हातून होत नसेल त्यांना अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो. ज्यामध्ये बघा प्रामुख्याने आर्थिक समस्या, शारीरिक समस्या, मानसिक त्रास. आर्थिक समस्या असतील तर बघा तुम्ही खूप कष्ट करून तुम्ही कमावलेला पैसा घरामध्ये येतो पण तो फार काळ टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होतो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशांची चणचण भासते आणि तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज देखील घ्यावं लागतं आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडत नाही. कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही जेव्हा सुरुवात कराल त्यामध्ये तुम्हाला नेहमी अपयशच येते. मग ती नवीन व्यवसायाची सुरुवात असेल किंवा मग तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला बघा त्या ठिकाणी सुद्धा अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. जर बघा तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला असेल तर त्यामध्ये तुम्हाला सतत तोटा होतो, तुमची भरभराट होत नाही, आर्थिक नुकसान होतं. नोकरीच्या ठिकाणी देखील बघा अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे तुमच्या नोकरीमध्ये प्रगती होत नाही. नोकरीमध्ये तुम्हाला बढती हवी असेल तरी देखील ती मिळत नाही. तुमच्या घरामध्ये असलेल्या नकारात्मकतेचा परिणाम तुमच्या आयुष्यावर देखील होतो.
तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात नाहीत, पित नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ते ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. याशिवाय बघा तुमच्या घरामध्ये असलेल्या उपवर मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. सतत काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या विवाहाच्या मार्गामध्ये येत असतात. तुमच्या लग्नाला अनेक वर्षे उलटून उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतानप्राप्ती होत नाही. बऱ्याच जणांचे विवाह झालेले असतात पण ते विवाह जास्त काळ टिकत नाहीत, घटस्फोटांपर्यंत जाऊन टिकतात. यासारख्या समस्या ज्या आहेत ह्या पितृदोषाचं लक्षण असू शकतं. आणि पितृदोष जो आहे बघा तो अतिशय घातक असतो. तुम्ही कितीही देवदेव केलं तरीसुद्धा पितरांची सेवा तुम्ही केली नाही तरी तुमच्या मार्गामध्ये नेहमी अडचणी येत राहतील. तुम्हाला नेहमी तुम अपयशाचा सामना करावा लागू शकतो. आणि स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर की लग्नानंतर त्या सासरी आल्यावर सासरच्या लोकांचे जे पितर असतात त्यांची सेवा त्या करतात, पण माहेरचाही त्यांना पितृदोष असतो. कारण एक स्त्री बघा दोन कुळाचे उद्धार करत असते, सासर आणि माहेर. त्यामुळे माहेरच्या लोकांसाठी म्हणजेच माहेरच्या पूर्वजांसाठी देखील तिने सासरी गेल्यावर सेवा करावी. यामध्ये छोटे छोटे उपाय करूनही तुम्ही पितरांना तृप्त करू शकता, त्यांचे आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. जर बघा आज पितृसेवा करण्याचा शेवटचा दिवस आहे, सर्व पितृ अमावस्या आहे. ज्यांनी पितराचं श्राद्ध त्या त्या तिथीला घातलेलं आहे किंवा ज्यांच्या पितरांचं श्राद्ध आज आहे, जे काही कारणास्तव पितरांची सेवा करू शकले नाहीत, अशा सर्वांनी आजच्या दिवशी हा साधा सोपा उपाय करावा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आणि अतिशय महत्त्वाचे आहेत. आजची अमावस्या जी आहे ती बघा सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. अमावस्येच्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी कमी अधिक होत असते, त्यामुळे त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये नकारात्मकता भरपूर प्रमाणामध्ये असते. म्हणून एखाद्या व्यक्तीची सतत चिडचिड होत असते किंवा त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडत असतं, तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. घरामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पितृदोषासाठी एक उपाय करायचा आहे. असे दोन उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. बघा जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीनंतर करायचा आहे. दिवे लागणीची जेव्हा वेळ होते संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान असते, त्या वेळेमध्ये हा उपाय केला तरी उत्तम. पण त्या वेळेमध्ये काही कारणास्तव तुम्हाला करणे शक्य नसेल तर दिवे लागणीपासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आज अमावस्या आहे त्यामुळे तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करू शकता. आता संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण नेहमी अग्नीच्या साक्षीने करत असतो. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथे धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे देखील तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून देवघरासमोर बसायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरासाठी आहे. आपल्या घरामध्ये असलेली निगेटिव्हिटी, वास्तुदोष, वादविवाद, भांडणाचे कारण जे बघा तुमच्या घरातील कारण त्या व्यक्तींची चिडचिड बघा संपूर्णपणे नष्ट व्हावे यासाठी हा सगळ्यात मोठा उपाय अमावस्येच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. बघा आपल्या घरामध्ये करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मोठं मातीचं भांडं म्हणजेच किंवा तुम्ही पणतीसुद्धा घेऊ शकता.
बघा, मातीचं भांडं नसेल तर मग तुम्ही तामण घेऊ शकता किंवा मग तुम्ही स्टीलची प्लेट घेऊ शकता. त्यानंतर बघा तुम्हाला ती पाच, सात किंवा अकरा या शं संख्येने भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवतो, सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये वाढतो, म्हणून भीमसेनी कापूरच घ्या. आता भीमसेनी कापूर जर तुमच्या घरामध्ये नसेल तर साधा कापूर वापरला तरी सुद्धा चालेल, पण भीमसेनी कापूर हा घरामध्ये ठेवायला तुम्ही सुरुवात करा. याचे अनेक लाभ आपल्या घराला होत असतात. तर तुम्ही जितक्या संख्येने कापुराच्या वड्या घेतलेल्या आहेत, पाच, सात, का बघा, तर त्या या कापराच्या कापुरासोबत आपल्याला जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे आणि हा जो नारळ आहे तो पाण्याने भरलेला असावा. नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ त्या तांबणामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे ती देवाकडे करायची आहे. त्यानंतर आपण ज्या वड्या घेतलेल्या आहेत पाच, सात किंवा अकरा या संख्येने, तर बघा सगळ्यात पहिले आपल्याला एक वडी जी आहे ती नारळावरती ठेवायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. जोपर्यंत ती वडी जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. नंतर दुसरी वडी टाकायची, नंतर तिसरी, चौथी वडी टाकायची आणि पाचवी वडी टाकायची. ह्या अशा प्रकारे सर्व वड्या जळेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. आता हे नारळ जे आहे ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत फिरवायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. घरातल्या खिडक्या आणि दारं उघडे ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे आणि तुळशीवरून सुद्धा हे नारळ तुम्हाला तीन वेळा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं आहे आणि देवघरासमोर हे नारळ परत आणून ठेवायचं आहे. हे नारळाचं बघा तुम्हाला नंतर काय करायचं आहे. आज बघा अमावस्येपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत किंवा पुढच्या अमावस्येपर्यंत या नारळावरती रोज तुम्हाला अशाच प्रकारे कापूर जाळायचा आहे. बघा, हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली निगेटिव्हिटी, वास्तुदोष, तुमच्या घरामध्ये होणारे भांडण, कलह, वादविवाद संपूर्णपणे नष्ट होतील. तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर पौर्णिमेपर्यंत हा नारळ जो आहे तो तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. बघा, कारण नारळ जो आहे तो सगळीकडे न नकारात्मकता असलेली तीच शोषून घेतो आणि ती तुम्ही अमावस्येच्या किंवा किंवा बघा दिवाळीच्या अमावस्येपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. दिवाळी अमावस्यानंतर हा नारळ तुम्ही प्रवाहित करू शकता. मध्ये जर नारळाला तडा गेला तर भिवून जाण्याचं काही कारण नाही. ते नारळ जे आहे ते आपल्या घरावरचं आलेलं संकट स्वतःवरती ओढवून घेतो, म्हणून ते टळलं, म्हणून ते आपलं संकट टळून जातं आणि ते त्याला तडा जातो. मग ते तडा गेलेला नारळ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आणि परत पुढच्या अमावस्येपासून अशाच प्रकारे उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही कायमस्वरूपी प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकता. त्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. बघा, आज सर्वपित्री अमावस्या असल्याने पितरांच्या सेवेसाठी आपल्याला करायचा आहे.
आपण बघा या पंधरा दिवसामध्ये आपल्या हातून ज्या काही कळत नकळत चुका घडलेल्या असतील त्याबद्दल आपल्याला आपल्या पितरांची माफी मागायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमचे पितर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि बघा ते पितृलोकामध्ये परत जातील. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही पणतीसुद्धा घेऊ शकता. या पणतीमध्ये तुम्हाला थोड्याशा अख्ख्या अखंड अक्षता म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर बघा तुम्हाला ही जी मातीची पणती किंवा जे काही तुम्ही मातीचं भांडं घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे आणि तुमच्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो उंबरठ्याच्या बाहेर ही पणती किंवा मातीचं भांडं एका बाजूला तुम्हाला ठेवायचं आहे, डाव्या किंवा उजव्या बाजूला कुठेही तुम्ही ठेवू शकता. यासोबतच आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्या मातीच्या भांड्यावरती किंवा पणतीवरती आपल्याला ह्या पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या प्रव प्रज्वलित करायच्या आहेत. हे मातीचं भांडं जे आपण उंबरठ्याच्या बाहेर ठेवलेलं आहे ते तिकडे तोंड करून आपल्याला दरवाजाच्या आतमध्ये बसायचं आहे. म्हणजे आपलं तोंड जे आहे ते दरवाजाच्या बाहेर असावं, अशा पद्धतीने आपल्याला दरवाजाकडे तोंड करून बसायचं आहे. म्हणजे बघा जिथे कापूर ठेवलेला आहे तो प्रवा प्रज्वलित करायचा आहे. तोपर्यंत आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कारण आपले पूर्वज हे उंबरठ्याबाहेर बसलेले असतात. ज्यावेळेस आपण या उपाय करतो, ते या मंत्राचे पठण करतो, त्यावेळेस ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. जोपर्यंत तो हा उपाय सुरू आहे, जोपर्यंत ते कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. ही अतिशय प्रभावशाली आणि अतिशय म्हणजे बघा अनुभव तुम्हाला सिद्ध लगेच होतील असा हा पितरांसाठीचा सर्व पित्रे अमावस्येच्या दिवशी करायचा उपाय आहे. आणि आज तुम्हाला शेवटची संधी आहे, त्यामुळे ही संधी तुम्ही घालवू नका. आपल्या पितरांसाठी ही जी सेवा आहे ती तुम्ही आवर्जून करा. बघा त्यानंतर बघा हा जो कापूर आहे तो पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्यामध्ये आपण जे काही तांदूळ घातले होते, काळे तीळ प घातले ते काळे झालेले असतील आणि भीमसेनी कापूरसुद्धा जळून गेलेला असेल. तर आता ती पणती किंवा जे मातीचं भांडं आहे या वापर भा या उपायासाठी तुम्ही जे काही वापरलेलं आहे ते तुम्हाला परत कोणत्याही शुभ कार्यासाठी वापरायचं नाही, कारण त्यामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा केलेली आहे. त्यामुळे ते मातीचं भांडं किंवा ती पणती ते जे आहे ते तुम्हाला बाहेर टाकून द्यायचे आहे. किंवा मग परत तुम्ही एखादा पितरांसाठीचा उपाय वगैरे करत असाल तर तो वापरू शकता, पण तुम्हाला शुभ कार्यासाठी तो वापरता येणार नाही. किंवा मग डायरेक्ट तुम्ही तो एखाद्या डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता आणि तिची रक्षा आहे ना ती तिथेच ठेवून द्यायची. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो तुम्हाला पितरांसाठी आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.